आहे. कशाच्या संदर्भात आंदोलन सुरू आहे, काय आपल्या मागण्या आहेत, काय सांगाल?
आता हे जे आमचं आंदोलन चालू आहे हे आमचं काही नवीन आंदोलन नाही आहे. दोन हजार सतरापासून ड्रायव्हर सुरक्षा, ड्रायव्हर आयोग, आर्थिक महामंडळ आणि आता अजून एक आमची त्याच्यामध्ये मागणी होती की स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे रस्ते अपघात योजना, या ड्रायव्हर सुरक्षा कायदा या आमच्या दोन हजार सतरापासून आम्ही सततच्या मागण्या लावून धरलेल्या आहेत. तर त्याच्यासाठी आम्ही मुंबई, नागपूर, संभाजीनगर अनेक ठिकाणी आम्ही मोर्चे आंदोलन करतो, शासनाला विनंतीपूर्वक निवेदन देतो. परंतु ह्याच्यावर ना केंद्र शासन विचार करत ना राज्य शासन या आमच्या मागण्यावर विचार करायचं राहिलं दूर. आणि आता एक नवीन जागचं कायदा काढलाय केंद्र सरकारने की जर अपघात झाला आणि ड्रायव्हर तिथून पळून गेला तर त्या त्याला दहा वर्षाची शिक्षा आणि सात लाख दंडाची तरतूद आहे त्याच्यामध्ये. ज्या ड्रायव्हरला सात हजार रुपये पगार नाही तो सात लाख भरणार कुठून? आणि ड्रायव्हरला जसं प्रत्येकाला प्राणी मात्राला स्वतः जीव वाचवण्याचा कसोटीने प्रयत्न करतो, तसा ड्रायव्हर बी अपघात झाल्यावर पळून जाण्याचा प्रयत्न करतो. कारण की जो ड्रायव्हर मेलेल्या सापाच्या अंगावून गाडी घालायला घालायला त्याचं मन धजावत नाही, तो माणसाला का मारेल? याच्यावर अमित शहा साहेबांनी विचार करायला पाहिजे. आणि जो कायदा आहे, जो पहिला कायदा होता त्याच्यात पोलीस स्टेशनमधून जामीन होत होती आणि आता या अजामीनपात्र गुन्हा केला आहे, त्याच्यामुळं या कायद्याचा तर आम्ही निषेध करतोच करतो. परंतु ह्याच्यामध्ये जे राजकीय पक्षांनी तोंड राजकीय पक्षाच्या ट्रान्सपोर्ट संघटनांनी तोंड मारलं आणि हा आंदोलन मागे घेतो या घोषणा केल्या, याच्या आणि त्या ट्रान्सपोर्टवाल्याचा काही संबंध नाही आहे. कुठलाही ट्रान्सपोर्टवाला रस्त्यावर उतरलेला नाही आहे आणि कुठलाही ड्रायव्हर जेलमध्ये गेला तर ट्रान्सपोर्टवाला त्याला जामीन साधा येणार नाही. त्यासाठी सर्वप्रथम मी त्या ट्रान्सपोर्ट संघटनेचा निषेध करतो की ज्यांनी ड्रायव्हरला मिटिंगला न घेता किंवा ड्रायव्हर संघटनेच्या एखाद्या अध्य अध्यक्षाला मिटिंगला न घेता हे डिसिजन घेतलंय, आम्ही त्या संघ त्या ट्रान्सपोर्ट संघटनेचा सुद्धा निषेध करतो.
आपल्या संघटनेचं यापुढील काय आंदोलनाची भूमिका असणार आहे?
आता ह्या सध्याच्या कालावधीमध्ये बरेच ड्रायव्हर लोकांवर गुन्हे दाखल झालेले आहेत, ते गुन्हेही मागे घेण्यात यावे आणि हा जो काळा कायदा आहे तोही मागे घेण्यात यावा. स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे रस्ते अपघात योजना, वाहन चालकासाठीचं आर्थिक महामंडळ, ई चालान हे जे आमचे जुने मुद्दे ते पुढे आमचे आम्ही चालूच ठेवणार आहे. परंतु हा जर हिट अँड रन कायदा जर मागे नाही घेतला तर आम्ही पार दिल्लीपर्यंत धडक मारू आणि देशभर आंदोलन करू.
तुझं नाव?
संजय हाळनोर, जय संघर्ष वाहन चालक सामाजिक संस्था.
दैनिक Lokratna की पूरी टीम को हार्दिक हार्दिक बधाई देता हूँ। मेरी शुभकामनाएं हैं कि वो अच्छी पत्रकारिता करते रहे। बहुत सारे ज़िलों के अंदर अब दैनिक Lokratna पहुंच चुका है। मैं चाहूँगा कि वो इस मौके के ऊपर ये अज़म कर ले कि हम एक अच्छी पत्रकारिता करेंगे, लोगों को जो सही है वो सही बताएंगे और जो गलत है उसको भी सही तरीके से बताएंगे।